स्मरण वेगी उपडिता गिरी द्रोणदनानिल त्रिभुवन शेषफन तडकला.
पण एक लक्षात घ्या, कार्य कोणतंही असू द्या, त्या प्रसंगाला भगवंताच्या नामाचं चिंतन केलंच पाहिजे. कारण नामाच्या चिंतने बारा वाटा पळते विघ्ने. नामस्मरणाशिवाय यश प्राप्ती नाही, हे अगदी त्रिवार सत्य आहे. आणि मग ज्यावेळेस पर्वत उपडला गेला, भगवान शेष नारायण खाली थर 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 करू लागले. अरे म्हणजे सृष्टीवरती संकटच कधी बघायला मिळालं नव्हतं, पण एवढं संकट कधी उपजलं आणि कोण संकट निर्माण करत असेल, असे भगवान शेष नारायण विचार करू लागले.
दनानिले पाताळ हडबडिले लोकपाळवण देवता खळबळ केला कल्लोळ सकळके.
सामान्य पुरुष नव्हता, ज्याला नैष्ठिक ब्रह्मचर्य ज्याच्याकडे होती. माझा मारुत्या सामान्य नव्हते, ज्या माईला सुद्धा बघता आले, फक्त एका भगवान परमात्म्यानं बघितलं होते. आणि म्हणून जो पर्वत लख लख हलवल्याबरोबर ये सप्त पाताळ होते, 14 भुवन होते, 21 स्वर्ग होते आणि हे मृत्यू लोक होत, सगळं थरकाप करायला लागलं. नुसत्याने वनदेवता सुद्धा विचार करून लख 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 हलू लागल्या. म्हणले हे झालं काय, कधी असं अरिष्ट संकट मोठं बघायला मिळालं नाही. सगळीकडं चरा आणि चर, चर अचरापर्यंत हलकल्लोळ माजला गेला म्हणतात.
भेणे पळाली वनचरे तिही लंगिली गिरी कंदरे ससे मैसे तरस तगरे चौफेरे कळकळी ते.
हो, अरे घर पडल्यास घराच्या बाजूला आपण जाऊ शकतो, पण पृथ्वीच लख लख हलवल्या जायचं कुठं, हा प्रश्न पडला. जंगलातले असणारे हिंस्र पशु पक्षी प्राणी कीटक सगळे होते, ते म्हणले आता जायचं कुठं. पर्वत अपर्वत म्हणजे त्यांची पृथ्वीच ना. जर ती या ठिकाणी आंदोलत असेल, हलत असेल, तर आपण कुठं जायचं. हाहाकार उडाला सगळ्या जीव मात्रामध्ये, काय करावं हे त्यांना कळेना गेलं.
अट्टहास मदगदांचे आरडते व्याघ्रांचे सिंहनाद सिंहाचे तेने दचके यमलोक.
ज्या जंगलातल्या प्राण्यांना पाहिल्याबरोबर सगळ्या प्राण्यांची दमछाक व्हावी गुरुजी. कोण सिंहाला बघितल्याबरोबर, वाघाला बघितल्याबरोबर, मदमत्त झालेले हत्ती ज्यावेळेस फिरायला लागले त्यावेळेस एकही प्राण्याची असणार हिंमत नाही बाहेर यायची. पण ते जोरजोरानं आक्रोश करू लागले, ओरडू लागले. जीवाला मरणाची भीती अधिक असते, तो कोणताही जीव असू द्या, यदा कदा मुंगीपासून हत्तीपर्यंत असू द्या, सगळे ओरडायला लागले. विश्वामध्ये अहंकार ओढायला गेला आणि मग विचार करू लागले देवादिक, राक्षसही विचार करू लागले, घडतंय तरी काय, झालं तरी काय, असा प्रसंग निर्माण झाला.
द्रुमवली भूते आकांतली सकळी त्याही दाती तृणे धरिले शरण आले कपीसी.
यावंच लागतंय, सत्यापुढे नम्र व्हावंच लागतंय, अगदी व्हावं लागतंय, म्हणजे त्याच्यात काही विशेष नाही. सगळे सगळे विचार करू लागले. हे भूते होती, ते भूते सुद्धा त्यांनी दातात तृण धरलं, म्हणजे शरणागती पत्करली. त्यांनी सांगितलं, आता मारोते हनुमंता, झालं हे झालं, याच्या पुढे असा त्या ठिकाणी वाईट प्रसंग आला तर या सृष्टीवरती कुणीही शिल्लक राहणार नाही. माफी मागतो, शरणागती पत्करतो, पण या ठिकाणी तुमचं हे अघोरी कृत्य कार्य थांबवा, धर्माच्या रूपानं कार्य करा, अशा प्रकारे विनंती करू लागले.
दिशा लंगिल्या पक्षी कुळी सर्परिगाले पाताळी दिग्गजा बैसली टाळी दात खिळी कृतांता.
काळाची दातखिळी, तुम्ही आम्ही नुसत्या काळाचं नाव घेतल्याबरोबर भीती वाटते, पण त्या काळाची दातखिळी बसली म्हणतात. या 10 दिशाकडे असणारा पक्षी कुळे पळू लागले, जाऊ लागले, कृतांत होते. ससे मासे मगरी वगैरे ससुरी जे जलचर होते, भूचर होते, खेचर होते, हे सर्वत्र धावू लागले, पळू लागले. का? मरणाची भीती आहे. हा पर्वत कुठं जातो की रसातळाला जातो का वर जातो माहीत नाही, आणि आपण संपल्याशिवाय राहणार नाही याची प्रत्येकाला जीवाची चिंता होती. आकांत उडाला, सगळे सैरा वैरा धावू लागले.
10 योजने विस्तार, 5 योजने उंची थोरायसा पर्वत सविस्तर कपिंद्रे सत्वर उपडिला.
10 चौक 40 आणि 10 पाचा
50
असा तो त्या पर्वताचं स्वरूप सांगितलं. हा, 10 चौक 40 हो की सांगितलं की, पावन चौक 20 त्याची उंची आणि 40 एवढा पर्वत होता म्हणून. मग एवढा पर्वत काही साधारण होता का? आणि ते पर्वत जर कुठं पडला तर तिथं काय राहील का?
काहीच नाही.
नाही. सगळे विचार करू लागले, इतक्या पर्वताची उंची, सगळ्यां जगताल का मरताल शाश्वती नाही. विचारात पडले, हनुमंतरायाकडे करुणा भाकू लागले, याचना करू लागले. सगळ्या या विश्वातले या सृष्टी तलावरचे जीव जंतू सगळे. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की
जय. या सर, ते बसतील ना, या लाईव्ह सुरू आहे, पटकन या. ते येजेपर्यंत या. त्यांना जायचं या. कट करू का? लय बघायला तिकडे या, बसा मग 2 मिनिट बसा.